पहा धूळ कांडा किती निघा त्याच्यातून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि बघू शकता हे कॉम्प्रेस चालू इकडे चालू आहे. इकडे कॉम्प्रेस चालू करून दिले हे मारायला. ट्रॅक्टर मारायला धूळ एअर बिन साफ करायचे. आणि आपल्याला काय करायचं आहे, ह्या ट्रॅक्टरला फन जोडायचं आहे, याला नागर ठेवायचं आहे, याला नागरला पाठवू, याला फनाला पाठवू, दोघांना काम आहे निघून जाते. आणि आपण बी दोघांनी फटकन आवरून आवरून घेऊ लवकर आणि लवकर निघायचं आम्हाला, कारण की आम्हाला जायचं कळवणला. तर आता काय करणार आपण, यांना जवळ जवळ देणार सगळ्याला करून जाणार आहे. इडून गेलो का आधी आपण ही गाडी घेऊन बॅग घ्यायला आलो, कारण की बॅग घेऊन आलोय काल. तर इडून जाऊन आधी कळवणला, कळवून ट्रॅक्टर घेणार, मग तिथून परत ट्रॅक्टर घेऊन परत पुढे जायचं आपल्याला. मग आता अजून लय स्ट्रगल आहे, आज लय अवघड काम आहे. ठीक आहे, चला सर सर लवकर आवरून घेऊ आधी आणि सुरुवात करू पटकन. मोकार धुळे पहा धूळ कांडा किती निघा त्याच्यातून, पहा माती म्हणजे जेवणमधून निघली एवढी. अवघड तसं आता मग खेळ. एक तास होत आला, अर्धा पाऊण तास झालाय अजून सारखी चालू आहे. सिरेट सगळे रेटर साफ करू राहिले, एअर किनार साफ करू राहिले, धुळं धुळ मोकार. लवकर आवरा, निघायचं आपल्याला अजून लवकर आवरून पटकन कामाला लावून द्यायला ते मोकळे. शेण खावा. तर मग आलो इकडं, बघू शकता ट्रॅक्टरच्या टायरामध्ये पाणी भरायचं काम चालू आहे. त्याच्यात एक भरायचं, त्याच्यात एक भरायचं, भरायचं राहून जायला होतं ते भरून घेऊ राहिलो आता. ही मका बाकी वाढली आपली साग 14-15 फूट झाली, तिचा काटा करायला लागल. आणि हा ट्रॅक्टर उभा आता आपला. आता टायरात पाणी भरून घेऊ, धुवून चुन घेऊ, म्हणजे हा जाईल नागरायला, त्याच्यात भरून घेतो, फणाला पाठवायचा, निवडून जाईल आता रोटरी मला ते पोरं भरते पाणी, तो गोरपणाला काढून देऊ आपण दोन.
चाळीस पान
हाताने खोललंय ते.
आवडेल तरी होत.
ते खालचं खोलायचं होतं देवा,
कोणचं? ए काय खोली तर
मोठा नट खोलायचा होता. हा नाही ठीक आहे, आता आपण या ट्रॅक्टरच्या वर अवेलेबल करायची हायड्रोलिक. आणि आता डोबा कडक होऊन चालले. कोण सर जर्किन चोरली ना तू? देवाचा तिकडे फेस पाडितो तारीमध्ये आता.
देवाचं.
तुझा पुरा फेस पाडितो आता. ऑइल बघू शकता, थोडं लेवल कमी, ती टाकून घेऊ. पाणी आणून करून टपकन टाकून लवकर निघायचं, आम्हाला टाइम झाली सांग पण 10 वाजता आली, अजून निघेल नाही.
ठीक आहे, तर आलोय आपण आता घरून निघालोय, घर सोडून दिलंय, आलो आता घरापाशी. मग मार्कंड ऋषी आवळे डोंगर आहे आणि तो हा खतरनाक घाट आहे आता इकडे लागला तो. तर आता आपण निघू लवकर. स्विफ्टवाले काय शेड करून टाकत्या. ठीक आहे, आता मुलांमारी नाव यायचं, जाऊ सारा सर्वर निघू जाऊ. आता डायरेक्ट आपल्याला जायचंय कळवण. अनेक अडचणी आहे, सरासर सारासर वर चढ नाही आहे लयच सगळं लय जाम करणार का आपण इकडे. ठीक आहे, चला आता जाऊ. तर फायनली पोहोचलो आता आपण वावरात. बघू शकता इथे हे काय तो लगेच ढवळू राहिला असं. आणि ते बा हे नाही घ्यायचं गोण्या
कुठे?
कुठे रे काय घ्यायला ते. ठीक आहे, आता ट्रॅक्टर चालू पण इथे गोण्या बिण्या करून घेतो आपल्याला निघायला लागलं. झालंय रेडी, घेतलंय बांधून पिशवी ठेवलं बॅग. आता निघायचंय लवकर इकडून जाऊ आणि तिथे जाऊन मग ती रोटरी घ्यायची ट्रॅक्टरमधून खाली. ट्रॅक्टरमधून रोटरी घातल्यानंतर मग याला जोडायची, जोडल्यानंतर ती मारायची. मस्त कुटाण्याचे काम आहे अजून. चाललाय लो. चाललाय तर लो निघल, आपण निघू. आता आलोय आमच्या आमच्या फील्डवर.
अरे पुढे काय लेट गाड्या कुठं?
झालंय आता, हे नागा सोडून देऊ.
असं एवढ्या तरी सांगा नाही.
नागा सोडून द्यायचं आता रोटर जोडायची. ते बसा ना मग आता आलोय कापायला. आयच्या कुटाण्याचे काम आहे. स्ट्रगल स्ट्रगल आणि सगळं स्ट्रगल नंतर आता केलं आपण फायनली रोटर इथं चालू आलाय ट्रॅक्टर. तर आता पहिली गोणी काय होतंय? लव शिटा मागे ठेव ना. हा ते फंडला काय होऊन जाईल सगळं. चालू काय विषय राहत नाही मग डायरेक्ट. आता तुम्ही असे ना.
नॉन स्टॉप ट्रॅक्टर चालू आहे 3 वाजेपासून. अजून इकडं 3 गॅप आहे, इकडं 2 गॅप आहे. त्या शेड पासून आलो इकडं नांगरायला. ए रोटरी मारीत मारीत आता हर्ष गेलाय घरी, तिकडे जायचं आता आम्ही जेवायला संध्याकाळी. पाहू कुठं जाऊ जेवायला, काही ते सिस्टीम करून लवचं चालू काम. त्याची उंची थोडी जास्त असल्यामुळे त्याला इथे अडचण, बाकी देवाला मला काय अडचण होती आली, त्याला येऊ राहिली. ठीक आहे, आता घेऊ हळूहळू काढून. होतंय होतंय बारीक चांगला बारीक झालं, काय अडचण नाही बाबा. दिवस जायला येईल आता, एक तासात पूर्ण दिवस जाईल. बाकडाचा आता टेंबा दिलाय काहीच आम्ही बघू एकदा. हा भाऊ गाडी चालू राहिला कशी बोरपडा बाकडून काही माहिती आम्हाला रस्ते माहिती नाही काही नाही.
अरे हा काय
हा ही गाडी चालवायची पद्धत आहे का तुला?
बरोबर
जाऊ का वाटतं तुला वैयक्तिक थरकवू राहिलं मांड्या मांड्या झालं डायरेक्ट. एवढं काय तर राखी नाही आलोय वाटतं मोकळ्यात बरं का. ए, इकडेच कुठं महाराष्ट्राला आहे.
हा कुठं आहे?
हा हा, हा. कुठं ते नाही.
हे बघ इथं. मग.
ठीक आहे ठीक आहे, बरोबर आलोय आता, आणलंय रोड त्याने आपल्याला. ठीक आहे आता. तर रात्री आम्ही लेट आलो बा थोडंसं 10-1 वाजता, त्याच्यामुळे व्हिडिओ काय बंद नाही करता आला. तर खालचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया आजच.